हाय, हॅलो, नमस्कार. मी मोक्षदा, मोक्षदाच किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत मऊ लुसलुशीत व्हेजिटेबल इडली, त्याचबरोबर नेहमी करतो तशी प्लेन इडली, ती पण रव्यापासून. अहो, नेहमीचा रवा नव्हे तर तांदळाचा इडली रवा. अशा प्रकारचा रवा बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे आणि याचं 1 किलोचं पॅकेट मिळतं. तांदळापासून बनवणारी इडली तुम्ही पाहिलंच असेल, जराशी ओली ओली होते आणि चिकट होते. पण इडली रव्यापासून बनवणारी इडली अगदी पांढरी शुभ्र, मऊ आणि लुसलुशीत दिवसभर तशीच राहते. सांबारमध्ये टाकल्यानंतर इडली अलगद वर तरंगते, इतकी हलकी ह्या प्रकारच्या इडली रव्यामुळे इडली होते. पण नेहमी पडणारा प्रश्न म्हणजे इडली रवामध्ये उडीद डाळ किती घालायची? चला तर मग पाहूया रेस्टॉरंट स्टाईल फ्लफी आणि सॉफ्ट इडली. त्यासाठी इथं मी 4 व्यक्तींसाठी 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. पाण्याने एक वेळा स्वच्छ धुवून डाळ बुडेल इतपत 4 वाट्या पाणी घालून 5-6 तास भिजत घाला. 3 वाटी इडली रवा घ्या. त्याच वाटीने तुम्ही कुठलीही भांडं घ्या, त्याच भांड्याने डाळ आणि रवा मोजून घ्यायचा आहे. हा रवा कुठल्याही दुकानात मिळेल. 5-6 तासांनी उडीद डाळ मिक्सरच्या भांड्यात घेऊन 1 वाटी पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्या आणि त्यामध्ये परत 2 वाट्या पाणी घालून मिक्स करा, पातळ होईल. अशी मिक्स केलेली डाळ इडली रव्यामध्ये घालून रवा आणि उडीद डाळ मिक्स करा, दोन्ही फेटून एकजीव करा. इथं लक्षात घ्या, 1 वाटी उडीद डाळ वाटताना मी 3 वाट्या पाणी वापरलेलं आहे. दोन्हीचं मिश्रण आपल्याला जास्त पातळ करायचं नाही. रवा आणि उडीद डाळ याचं मिश्रण आपण मिक्सच्या साहाय्याने फेटून घेऊ. एका उंच डब्यात घालून घेऊ म्हणजे व्यवस्थित फेटता येईल. इथं मी परत 1 वाटी पाणी घालून चमच्याने फेटत आहे. हे पहा, आपल्याला अशा कन्सिस्टन्सचं बॅटर पाहिजे म्हणजे इडली सॉफ्ट आणि फ्लफी होईल. डब्याला झाकण बंद करून ओव्हरनाईट फर्मंटेशनला करायला ठेवूयात. सकाळ झाली आहे, ऊन मस्त पडलंय, डब्बा उघडून पाहूयात. बघा कसं मस्त पीठ फुललेलं आहे. पीठ का फुगतं तर उडीद डाळ आणि रवा भिजत घातल्यानंतर त्यामध्ये एक प्रोसेस होते, त्याला फर्मंटेशन म्हणतात. त्यामध्ये आपल्याला शरीराला आवश्यक असणारे बॅक्टेरिया म्हणजेच जीवाणू तयार होतात आणि पीठ आंबतं आणि ते फुगून वर येतं. अगदी आता जगाने सुद्धा मान्य केलंय की इडली ही हेल्दी ब्रेकफास्ट आहे.
चवीपुरतं मीठ, 1 चमचा खायचा सोडा टाकून मिक्स करा. सांबर बनवण्यासाठी डाळ घेऊ. डाळीमध्ये मी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसुरेची डाळ मिक्स करून घेतलेली आहे. तुम्ही फक्त तूर डाळ वापरू शकता. मसूर डाळीमुळे सांबर मिळून आणि चव पण छान लागेल. मी 1 वाटी मिक्स डाळ घेतली, स्वच्छ धुवून पाणी घालून ठेवली. तोपर्यंत आपण इथं भाज्या चिरून घेऊयात. भाज्यामध्ये मी एक मीडियम साईजचा बटाटा, 2 टमॅटो, 2 कांदे आणि ड्रमस्टिकचे 2 तुकडे करून घेतले. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या भाज्या वापरू शकता. शेवग्याच्या शेंगा आणि टमॅटो मी फोडणीत वापरणार आहे. कुकरमध्ये डाळ टाकून घ्या. 1 वाटी डाळीला 3 वाट्या पाणी घाला. त्यामध्ये मोठा चिरलेला कांदा, बटाटा घालून थोडीशी तेलाची धार, हिंग आणि हळद टाकून गॅसवर ठेवा. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपल्याला इडली करून घेऊ. इडलीच्या साच्याला ब्रशच्या साहाय्याने ग्रीस करून घेऊ. इडलीचे बॅटर टाकून घ्या. जास्त नाही भरायचं, नाहीतर खालच्या प्लेटमधील इडली फुगून दाबली जाते किंवा साचा बाहेर येते. अगोदरच पाणी स्टीमरमध्ये घालून झाकण लावून ठेवा. पाणी उकळल्यानंतरच स्टीमरमध्ये इडली स्टँड ठेवा, म्हणजे स्टीम पिठाला लागून इडली फुगेल. इडली स्टीम होईपर्यंत आपण सांबर करून घेऊयात. डाळ शिजलेली आहे, अगदी मस्त फेटून घेऊ. पाणी घालून घेऊ. इथं मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे. समप्रमाणात चिंच आणि गूळ घेऊन कोळ बनवलेला आहे. सांबर जरा जास्तच लागतं म्हणून मोठं भांडं घेतलेलं आहे. 2 चमचे तेल टाकून जिरे मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर उभा पातळ चिरलेला कांदा टाकून लालसर होईपर्यंत भाजून घ्या आणि टोमॅटो टाका. चमच्याने परतून 1 चमचा मीठ टाकून झाकण ठेवा, म्हणजे टोमॅटोला पाणी सुटून मऊ होतील. त्यात शेवग्याच्या शेंगा टाकून मिक्स करून घ्या. त्यामध्ये बॅडगी मिरचीचं तिखट 1 चमचा, रंग येण्यासाठी अर्धा चमचा तिखट आणि 2 चमचे सांबर मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर टाकून मिक्स करून 2 वाट्या पाणी घालून झाकण ठेवून मंद गॅसवर शेंगा शिजेपर्यंत आपल्याला 2 ते 5 मिनिट शिजवायचा आहे. शेंगा शिजलात का नाही हे आपण झाकण काढून ड्रमस्टिकमध्ये चेक करूयात. इथं शेंग शिजलेली आहे. यामध्ये आता शिजलेली डाळ घालून मिक्स करा. मंद गॅसवर चवीपुरतं मीठ टाकून उकळू द्या. व्हेजिटेबल इडली बनवण्यासाठी मी बटाटा, कांदा, फ्लावर, ककडी, टोमॅटो, कोथिंबीर हे सर्व एक एक आणि स्प्राऊट घेतलेले आहेत अर्धी वाटी. एका भांड्यामध्ये सर्व भाज्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, मीठ भाज्यांना जेवढं पुरेसं आहे तेवढंच टाका. मिक्स करा. त्यामध्ये 2 गोल आकाराचे डाव भरून टाकून भाज्या आणि बॅटर मिक्स करा. बॅटर घट्ट आहे, त्यात अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून साच्याला तेल लावून बॅटर स्टीमरमध्ये 5 मिनिटांसाठी वाफ यायला ठेवून द्या. 5 मिनिटांनी पाहूयात तयार झालेली आहे व्हेजिटेबल इडली. थोडी थंड झाल्यावर काढून घेऊ म्हणजे व्यवस्थित निघेल. ओलं खोबरं, डाळवे, हिरव्या मिरच्या, मीठ घालून चटणी केलेली आहे. त्यावर जिरे मोहऱ्याचा तडका देऊन घेऊ. इकडं सांबर पण उकळलेलं आहे. हिरवीगार कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून सांबर व्यवस्थित ढवळून घ्या आणि खूप छान शिजलेला आहे आणि तेलाचा तवंग आणि लाल भडक सांबर मस्त दिसत आहे. गरमागरम idali sambhar चटणी सर्व करा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you for watching my channel Mokshada's Kitchen.